मिरज पंढरपूर रस्त्यावर बेकायदेशीरपणे गाईच्या वासरांची तस्करी करणारा टेम्पो श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी पकडला चारचाकी पिकअपचा अपघात पलटी झाल्याने पाच वासरांचा मृत्यू मिरज पंढरपूर रस्त्यावर बेकायदेशीरपणे गायीच्या वासरांची तस्करी करणारा टेम्पो श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी पकडला यावेळी या ठिकाणी तस्करीसाठी वापरलेली तेहतीस वासरे पिकअप चारचाकी गाडीत आढळली यातील पाच वाजरे मृत्युमुखी पडली आहेत तर अन्य वाजरांची सुटका करण्यात आली या गाडीचा चालक पळून गेला आहे मिरज पंढरपूर रस्त्यावर कवटे महाकाळकडून मिरजकडे सोमवारी पहाटे एक टेम्पो येत होता या ये टेम्पोत तेहतीस वाजरे कर्नाटकात तस्करी करण्यासाठी घेऊन जात असताना सदर्श टेम्पोचा श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी पाठलाग केला मात्र सदरचा पिकअप टेम्पोचा अपघात होऊन वाहन रस्त्याकडेला पलटी झाले यामध्ये पाच वासरांचा मृत्यू झाला तर अन्य वासरांची यातून सुटका करण्यात आली सदरचा टेम्पो आणि वासरे मिरज ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले मात्र चालक फरारी झाल्याची माहिती मिळाली आहे जय श्रीराम आज पहाटे सकाळी तानंग फाट्यानजीक एक वासराने भरलेली गा गाय वासरांनी भरलेली गाडी पकडण्यात आली ती विनायक दा यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली वशुप्रतिष्ठान हिंदुस्थान गौरक्षा समिती यांच्यामार्फत आज ही कारवाई करण्यात आली सदर मिरज शहर मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी आय साहेब व बाकीच्या संबंधित अधिकाऱ्यांनी ही गाडी पकडून त्याच्यावर कारवाई ठोसपणे कारवाई करावी अशी आमची त्यांच्याकडे मागणी राहील व मिरज इथं महाराष्ट्रात गो गोहत्याबंदी असताना ह्या सर्व वासरं बाहेर कर्नाटकात घेऊन जाऊन यांची कत्तल करून महाराष्ट्रासारख्या ठिकाणी आणून त्याची तस्करी केली जाते व ह्या संबंधित जे कोण हे याच्यावर असले प तस्करी करून त्यांच्या कतली करतात त्यांच्यावर ठोसपणे महाराष्ट्र सरकारने त्यांच्यावर कारवाई करावी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन पी आय साहेबांनी त्यांच्यावर कारवाई करावी अशा आमच्या सर्व गोरक्षकांकडून त्यांना मागणी आहे